नमस्कार मित्रांनो, रेल्वेमध्ये भरत्या पाठोपाठ भरत्या येत आहे आणि आज मित्रांनो एक नवीन 3300 जागांसाठी एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तुम्हाला काही जरी यामध्ये डाऊट असतील मला बिंदास कॉल करू शकता. फक्त एकच मित्रांनो आपल्याला अट आहे, विनंती आहे की अगोदर व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, जेणेकरून व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती मला पुन्हा तीच माहिती तुम्हाला फोनवर द्यावी लागणार नाही, याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. त्यामुळं जे तुम्हाला यामध्ये सांगितलं नाही ते तुम्ही बिंदास कॉलवरती विचारू शकता, रेल्वे संबंधी काहीही, हे लक्षात ठेवा. ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे, कोण कोण अर्ज भरू शकतं ते पण पाहणार आहोत. आणि मी तुम्हाला वारंवार हे तुम्हाला सांगत आहे मित्रांनो की बाबा खरंच हे वर्ष रेल्वे मेगा भरतीचं आहे, तयारीला लागायचं आहे का असं म्हणतो आहे ते पण पाहूया. आणि या जाहिरातीबद्दल सुद्धा संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. अगोदर आपण बघूया की का बाबा हे वर्ष रेल्वे मेगा भरतीचं आहे ते आपण थोडक्यामध्ये मित्रांनो या ठिकाणी जाणून घेऊ. पहिली गोष्ट म्हणजे या ठिकाणी मित्रांनो रेल्वेने त्यांचं वार्षिक कॅलेंडर पहिल्यांदाच इतिहासामध्ये, रेल्वेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच रेल्वेने काय केलं, त्यांचं वार्षिक कॅलेंडर जाहीर केलं की बाबा आम्ही जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत कोणकोणत्या भरत्या काढणार आहोत, कोणकोणत्या भरत्या काढणार आहोत, त्याचं त्यांनी अगोदरच काय केलं मित्रांनो, एक ॲन्युअल कॅलेंडर या ठिकाणी आपल्याला दिसत आहे, जारी केलेलं आहे. आणि यानुसार मित्रांनो ते काय करतायत, फक्त जारीच केलं नाही तर भरत्यासुद्धा या ठिकाणी ते घेत आहेत. जसं की LPG त्यांनी सांगितल्या पद्धतीने मित्रांनो जवळपास 18,000 जागांची भरती झाली, टेक्निशियन पण 5-7 हजार जागांची भरती झाली ऑलरेडी, म्हणजे जाहिरात त्याची आली, फॉर्म भरले विद्यार्थ्यांनी. RPFची पण 4,500 जागांची भरली, म्हणजे जवळपास 30,000 जागा तर या ठिकाणी भरल्या. सोबतच या ठिकाणी JEच्या पण जवळपास मित्रांनो 8-9 हजार या ठिकाणी जागा जी सध्या जाहिरात चालू आहे, विद्यार्थी फॉर्मसुद्धा भरत आहे. त्याच्यावरती ऑलरेडी मी व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ आहे. ओके, ज्यांचं इंजिनिअरिंग BSc physics chemistry झालेलं आहे तर त्यांनी अवश्य या ठिकाणी इंजिनिअरिंगसाठी सुद्धा फॉर्म भरू शकता, JEसाठी फॉर्म भरू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ आहे, सेपरेट त्यावरती बनवलेला आहे. पॅरामेडिकलचं मी तुम्हाला काल परवा शॉर्ट नोटीस टाकली, 3-4 दिवसामध्ये ऑफिशियली वेबसाईटवरती याची जाहिरात धडकणार आहे. आता राहिल्या परीक्षा ह्या बाकीच्या तर आहेतच मित्रांनो, ठीक आहे. आपल्याकडे ग्रॅज्युएट आहे, NTPC graduate, NTPC under graduate हे अजून येणं बाकी आहे, ठीक आहे, हे अजून येणं बाकी आहे. लेवल 1ची पण या ठिकाणी येणं बाकी आहे. मग आज कोणते आलेले आहेत ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पूर्वी ज्या विद्यार्थ्यांना रेल्वेबद्दल काहीच माहिती नसतं, थोडक्यामध्ये मित्रांनो एक रिपीट करतो जेणेकरून तीच तीच माहिती पुन्हा मला कॉलवरती द्यावी लागणार नाही. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर रेल्वे भरती या ठिकाणी आपण मित्रांनो आपल्या मराठी मातृभाषेतून देऊ शकता, त्यामुळे आपण त्याची तयारीसुद्धा आपल्या मराठीमधून करून घेत आहे मित्रांनो. आणि तुम्हाला वाटेल की मग हे सगळं तुम्हाला खूप महाग वगैरे आहे, बिलकुल नाही, प्रत्येकाला परवडेल या किमतीमध्ये मित्रांनो. Live class, recorded class, notes फक्त 299मध्ये. मग 299 सुद्धा मोठी किंमत आहे. मग त्यामध्ये काय काय तुम्हाला दिलं जातं ते सुद्धा या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे अगोदरच, जेणेकरून तुम्हाला माहिती पडावं की तुमच्या एक एक रुपयामध्ये काय काय भेटत असतं. जसं की तुम्हाला या ठिकाणी सरळ सेवा आणि रेल्वेचं सुद्धा या ठिकाणी, म्हणजे रेल्वेसोबत मित्रांनो सरळ सेवा, उद्या तलाठी भरती, ग्रामसेवक, झेडपीच्या भरत्या, महानगरपालिका भरत्या ह्या जरी आल्या तर त्याचं सेपरेट या ठिकाणी तुम्हाला कंटेंट भेटत आहे. रेल्वेचा या ठिकाणी मित्रांनो मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून हे सर्व तुम्हाला घटक भेटणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लास आहेत, एक वर्ष व्हॅलिडिटी आहे, लाईव्ह नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही रेकॉर्डेडसुद्धा पाहू शकता. जॉईन जर करायचं असेल फक्त 299 फी आहे मित्रांनो. 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तुम्हाला तात्काळ यामध्ये जॉईन करून घेतलं जातं.
बरं, नेमकं यामध्ये आता काय काय तुम्हाला दिलं जातं ते पण एकदा लक्षात ठेवा. ओके, ह्या प्रत्येक घटकावरती मित्रांनो आपले लाईव्ह क्लास असतात, लाईव्ह नाही पाहू शकला रेकॉर्डेड क्लास असतात. बरं, ह्या प्रत्येक घटकाचे तुम्हाला मागील 10 वर्षामध्ये कसे प्रश्न विचारलेले आहेत सविस्तर स्पष्टीकरणासह तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं. जवळपास या ठिकाणी जर आपण बघितलं इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणितचे सगळे टॉपिक, बुद्धिमत्ताचे सगळे टॉपिक. मित्रांनो एक पुस्तक जरी घ्यायला गेलं आपण तर ह्याचे मित्रांनो तुम्हाला सहज 400-500 रुपये एक्स्ट्रा त्याच्यापेक्षा पण जास्त जाऊ शकतात. हे सगळं कंटेंट मित्रांनो फक्त 299 मध्ये तुम्हाला दिलं जातं आहे. नोट्स दिल्या जातात, ते तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट काढू शकता. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड क्लास आहेत, या घटकांवरती तुम्हाला ऑनलाईन टेस्ट दिल्या जातात. हे सगळं आणि सगळं मित्रांनो केवळ आणि केवळ प्रत्येकाने या ठिकाणी रेल्वे मार्गदर्शकमध्ये या ठिकाणी सामील व्हावं, प्रत्येकाला या ठिकाणी क्लासेसचा फायदा व्हावा, नोट्सचा फायदा व्हावा आणि प्रत्येकाने रेल्वे भरतीमध्ये या ठिकाणी हिरिरीने भाग घ्यावा, जेणेकरून महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचा टक्का वाढावा, हा याचा मागे प्रामाणिक हेतू आहे. म्हणूनच मित्रांनो 1999ची फी जी आहे ती आपण केवळ आणि केवळ, हो मित्रांनो 1999ची ओरिजिनल प्राईस आहे, परंतु ती केवळ आणि केवळ सध्या 299 या ऑफर प्राईसमध्ये तुम्हाला हे सगळं कंटेंट या ठिकाणी दिलं जात आहे. तर याचा तुम्ही अवश्य अवश्य लाभ घ्यायचा आहे. जसं की हे ऑफिशियल कॅलेंडर तर मी तुम्हाला दाखवलेलंच आहे की कधी कोणती भरती येणार आहे, का आहे. दहावीवाल्यांसाठी या ठिकाणी जर आपण बघितलं ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये आहे. ओके, 12वी ग्रॅज्युएशन ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी जुलै ते सप्टेंबरमध्ये काही भरत्या या ठिकाणी ज्युनियर इंजिनिअरिंगसारख्या आलेल्या पण आहेत ऑलरेडी, काहींचे फॉर्म ऑलरेडी भरून झालेले आहेत, आता ते काय भरू शकत नाही, आणि काहींचे येणार आहेत. ठीक आहे, आणि या ठिकाणी काहींचे येणार आहेत. ऑफिशियली सर्व या ठिकाणी रेल्वेनी टाइम टेबल डिक्लेअर केलं आहे. तरी पण बऱ्याच विद्यार्थ्यांना अजूनही काही शंका असू शकतात की माझं 10वी झालं आहे, मी कोणत्या भरतीसाठी पात्र आहे, माझं 12वी झालेलं आहे, मी कोणत्या भरतीसाठी पात्र आहे, ग्रॅज्युएशन झालं आहे, BCom, BSc, BA काहीही झालं असू द्या. ओके, तर प्रत्येकासाठी रेल्वेने 2024मध्ये जे या ठिकाणी कॅलेंडर जाहीर केलेलं आहे त्यामध्ये तुमच्यासाठी संधी आहेत. तुम्हाला जर जाणून घ्यायचं असेल की मी 10वी 12वी ग्रॅज्युएशन कोणकोणत्या भरतीसाठी पात्र आहे, बिंदास या नंबरला तुम्ही कॉल करू शकता 7248930176. फक्त माहिती इन्फॉर्मेशनसाठी आहे मित्रांनो, त्यामुळं वारंवार या नंबरला कॉल करायचा नाही. 1-2 वेळेस ठीक आहे सुरुवातीला की बाबा तुम्हाला मार्गदर्शनसाठी हा नंबर आहे. सारखं या ठिकाणी प्रत्येक हर गोष्टीला तुम्ही या ठिकाणी की बाबा आली का जाहिरात, आली का जाहिरात, जाहिरात आली किंवा नाही ही मी वारंवार तुम्हाला आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सांगत आहे. त्यामुळे त्यासाठी फक्त कॉल करायचा नाही. फक्त तुम्हाला या ठिकाणी काय आहे, तुम्हाला माहिती नसेल की मी काय करू, 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालेलं आहे, तर त्यासाठी तुम्हाला हा नंबर दिलेला आहे, तर त्याचा तुम्ही काय करू शकता, लाभ घेऊ शकता. तर पहा या ठिकाणी थंबनेलवरची या ठिकाणी तुम्हाला माहिती दिलेली होती की या ठिकाणी जी जागा आलेल्या आहेत मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण त्याच्याबद्दल बोलणार आहोत. तर ह्या जागा आपण या ठिकाणी बघू शकता, RRC West Central Railway. Okay, तर वेस्ट सेंट्रल रेल्वे या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो याच्यातर्फे जागा. तर हे जागा जर आपण या ठिकाणी बघितल्या तर आपल्याला काय नोटिफिकेशन जी आलेलं आहे ते ॲक्ट अप्रेंटिस यासाठी आलेले आहेत. मग अप्रेंटिस काय असतं ते पण आपण या ठिकाणी पाहणार आहोत, कोण कोण अर्ज करू शकतो ते पण या ठिकाणी पाहणार आहोत. मग याचे अर्ज जर आपण बघितलं 5/8/2024 पासून सुरू झालेले आहेत, 4/9/2024 पर्यंत तुम्ही काय करायचे त्याचे अर्ज भरायचे आहे. टोटल जागा जर या ठिकाणी बघितलं तर यांनी स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो, तर 3317, किती 3317 एवढ्या या ठिकाणी काय आहेत या ठिकाणी स्लॉट असणार आहेत, जागा या ठिकाणी असणार आहेत.
मग या ठिकाणी कॅटेगरी वाईज सुद्धा या ठिकाणी त्यांनी संपूर्ण या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो. ओके, टोटल या ठिकाणी 3317 जागांच्या या ठिकाणी कोणकोणत्या डिव्हिजनमध्ये आहेत, ओके, ते सुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे. मग एलिजिबिलिटी काय आहे, क्रायटेरिया काय आहे एलिजिबिलिटी? आता बघा, हे जे काय आहे अप्रेंटिसशिपच्या जागा आहेत. अप्रेंटिसशिप म्हणजे त्यांना अशी नुकतीच पासआउट झालेली पोरं पाहिजे असतात, लक्षात ठेवा. म्हणजे आता काही विद्यार्थी काय करतात, बा बाबा रेल्वेला लईच वय कमी लागते काय, मग मी करू कसं करू काय करू म्हणून घाबरतात. परंतु या जाहिरातीमध्ये मित्रांनो आणि जे रेल्वेने मित्रांनो कॅलेंडर जाहीर केलेलं आहे, ह्या ज्या भरत्या आहेत तर त्यामध्ये फरक असतो. अप्रेंटिसशिप आज जी आपण माहिती पाहतो अप्रेंटिसशिपची, परंतु ह्या ज्या भरत्या आहेत, ओके, ग्रुप डी असेल, NTPC असतील, तर यासाठी वय जास्त असतं हे लक्षात ठेवा. यासाठी वय जास्त असतं ह्या ज्या भरत्या आहेत, ओके, त्याच्याबद्दल मी सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. अगदी 41 वयापर्यंत सुद्धा तुम्ही या ठिकाणी NTPCसाठी तुम्ही फॉर्म भरू शकता, हे लक्षात ठेवायचं आहे. SC ST कॅटेगरीतले उमेदवार, ओके, OBC ओपनसाठी त्यापेक्षा मग त्या ठिकाणी कमी वय असतं, पण कोरोनामुळे तुम्हाला वय वाढवून दिलेले आहेत, त्यामुळे याचा ताण घेऊ नका. आता या भरतीचा आणि आज जी तुम्हाला भरती सांगत आहे अप्रेंटिस, ह्या दोन्हीमध्ये गोंधळ होऊ देऊ नका. अप्रेंटिसशिप म्हणजे काय असतं ते पण मी तुम्हाला सांगतो आहे, पण हे परमनंट भरत्या या ठिकाणी हे वेळापत्रक जे जाहीर केलेलं आहे ते परमनंट भरत्यासाठी आहे, लक्षात ठेवा. ओके, हे वार्षिक कॅलेंडरचे रेल्वेने जाहीर केलेलं आहे, मी सुरुवातीला जे सांगितलेलं आहे, ओके, ॲन्युअल कॅलेंडर हे परमनंट भरतीसाठी आहे. परंतु आजची ही जी मी अप्रेंटिसशिपची जी जाहिरात सांगतो आहे ही परमनंट नसते. ओके, ही परमनंट नसते म्हणजे काय असतं तर अप्रेंटिसशिप म्हणजे जसं आता तुमचं नुकतंच काय झालं मित्रांनो, एखाद्या ट्रेडमध्ये ITI झालेला आहे. ओके, ITI झालेला आहे, दहावीवरून तुम्ही ITI केला, मग तुम्हाला एक अनुभव, प्रॅक्टिकल अनुभव यावा, कारण ITIमध्ये एक तुम्ही एवढा व्यावहारिक कुठं कोणत्या कंपनीत वगैरे नुकता गेलेलं नसता, फक्त तुम्ही तुमच्या ITIच्या त्या ठिकाणी जिथं तुमचं सेंटर आहे, ओके, ज्या ठिकाणी इन्स्टिट्यूट आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही प्रॅक्टिकल वगैरे केलेलं असतं, परंतु तुम्हाला एक प्रॅक्टिकल अनुभव यावा यासाठी रेल्वे ही संधी देत असतं. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. हे फक्त या ठिकाणी तुम्हाला ट्रेनिंग दिलेली असते, त्यानंतर मग तुम्ही त्या ट्रेनिंग संपल्यानंतर त्यातून बाहेर पडता ऑटोमॅटिक, हे लक्षात ठेवा. तिथं तुम्हाला परमनंट जॉब नसतो. हे अशा 3317 पाठीमागे पण एक जाहिरात आलेली होती. ओके, त्यामुळे कन्फ्यूज व्हायचं नाही. आता मग इथं कवळी पोरं, कवळी म्हणजे नुकतीच त्यांचा ITI 10वी झालेला आहे, त्यांना या ठिकाणी काय केलं जातं, संधी दिली जाते. त्यामुळे वय पण या ठिकाणी कमी असतं. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं तर वय किती मित्रांनो, तर या ठिकाणी 15 वर्ष तुमचं कंप्लीट पाहिजे आहे. आणि दुसरं जर या ठिकाणी बघितलं तर जास्तीत जास्त तुम्हाला 24 वर्षापर्यंत. बघा हे इथं आता ते जी मी तुम्हाला मगाशी सांगितलं group D, NTPC, station master, TC, okay, ती जी पदं होती पाठीमागं मगाशी मी तुम्हाला कॅलेंडर जाहीर झालेलं दाखवलं, जुलै सप्टेंबरमध्ये येणार आहे, तर तिथं वय जास्त असतं, लक्षात ठेवा. SC ST 41 वर्षापर्यंत भरू शकता, हे लक्षात ठेवा. ओपन OBC त्यापेक्षा मग कमी कमी वय थोडं असतं, त्यामुळे तिथं आणि इथं कम्पेअर होऊन उगीच हे होऊ नका, म्हणजे काय म्हणायचं त्याला, तुमचं जे काही मोटिव्ह आहे ते मोटिवेशन आहे ते कमी होऊ देऊ नका. तुम्ही जे या ठिकाणी धडपडत आहात त्यामध्ये कुठेही तुमच्या या ठिकाणी नैराश्य येऊ देऊ नका. कारण सकाळपासून ही जाहिरात टाकण्याचा उद्देश म्हणजे भरपूर की सर ती जाहिरात आलेली आहे 3300, बाकी यूट्यूबवर नाही टाकली, तुम्ही नाही टाकली, ओके का आहे कसं आहे, मग म्हटलं आपण या ठिकाणी थोडं फोडून सांगावं. मग इथं जर आपण बघितलं तर हे आहे जे कोणाचं ITI झालेल्या लोकांचं आणि 10वीवरून लोकांचं, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मग हे जे आहे यामध्ये पण रिलॅक्सेशन दिलेलं आहे मित्रांनो, जसं की 15 ते 24 ओपनसाठी आहे. परत तुम्ही SC ST असाल तर या ठिकाणी तुम्हाला 5 वर्ष रिलॅक्सेशन आहे, OBC असाल तर 3 वर्ष या ठिकाणी रिलॅक्सेशन असणार आहे. आणि परत दिव्यांग व्यक्ती वगैरे, त्यानंतर एक सर्व्हिसमॅन असतील यांना आपापल्या कॅटेगरीनुसार आहे. मग काय लागतं एज्युकेशन क्वालिफिकेशन, तर आताच मी तुम्हाला बोलता बोलता सांगितलं सुरुवातीलाच किंवा 10वी पास एक आहे आणि तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, एक त्याच्या रिलेटेड काय पाहिजे आहे, एक ट्रेडमध्ये तुमचा ITI असणं गरजेचं आहे. जे या ठिकाणी जर आपण बघितलं 10वी पास पाहिजे आहे आणि खाली जे मी तुम्हाला या ठिकाणी ट्रेड सांगणार आहे तर त्या ट्रेडमध्ये तुम्हाला काय पाहिजे मित्रांनो, 50% पाहिजे आहेत, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, मग आता कोणकोणते ट्रेड आहेत का आहेत ते आपण या ठिकाणी बघू शकता. तर हे या ठिकाणी लोकोमोटिव्ह डिसेबिलिटी म्हणजे ते दिव्यांग व्यक्ती आहे ते कोणकोणत्या ट्रेडला पात्र आहेत तर इथं तुम्हाला दिलेलं आहे बाबा. ओके, तर या ठिकाणी हे ट्रेड दिले आहेत की एवढ्या या ठिकाणी लोकोमोटिव्ह म्हणजे दिव्यांग व्यक्तीसाठी या ठिकाणी हे आहेत, जे ज्यांना दृष्टी दोष आहे, ओके, व्हिज्युअल इम्पेअर्ड आहेत, ओके, तर त्यांच्यासाठी हे ट्रेड चालू शकतात. जे कानाने दिव्यांग आहेत त्यांच्यासाठी हे ट्रेड चालू शकतात. ओके, हे या ठिकाणी दिलेलं आहे. ओके, हां, तर इथं झालं या ठिकाणी दिव्यांगासाठी. बाकी उमेदवार जे आहेत ते सर्व त्या त्या ITI झालेलं आहे त्यांच्यासाठी चालू शकतात. मग सिलेक्शन कसं होणार आहे, तर सिलेक्शन या ठिकाणी तुमचं 10वी आणि ITIच्या मार्कनुसार या ठिकाणी होणार आहे असं या ठिकाणी दिलेलं आहे. त्यानंतर फी किती आहे मित्रांनो, फी जर या ठिकाणी बघितली तर फी तुम्हाला किती दिलेली आहे, 141 रुपये फी असणार आहे. आणि SC ST PWD आणि सर्व महिलांसाठी फक्त 41 रुपये फी असणार आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, तर या ठिकाणी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, तर त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही ह्या अप्रेंटिसशिपसाठी काय करू शकता, फॉर्म भरू शकता. अप्रेंटिसशिप हा परमनंट नसतो हे लक्षात ठेवायचं आहे. हा तुम्हाला ट्रेनिंग पिरियड या ठिकाणी तुम्हाला असतो, ट्रेनिंग यामध्ये तुम्हाला दिली जाते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. ओके, ट्रेनिंगसाठी असतं अप्रेंटिसशिप ॲक्ट जो आहे 1961, त्यामध्ये पण हे सगळ्या तुम्हाला गोष्टी पाहायला भेटतील. तर त्यानुसार तुम्ही परमनंट जॉबसाठी दावा करू शकत नाही ह्या अप्रेंटिसशिप या पोस्टसाठी. तर या वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार मित्रांनो या ठिकाणी बघू शकता, वेगवेगळ्या डिव्हिजननुसार या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. ओके, जबलपूर, कोटा, ओके, ह्या अशा वेगवेगळ्या ठिकाणी या ठिकाणी वेगवेगळ्या व्हॅकन्सी आहेत, जिथं जिथं रिक्वायरमेंट आहे तिथं तिथे ह्या मागवलेल्या आहेत. 3000+ या ठिकाणी जागा असणार आहेत. तर जे इच्छुक उमेदवार आहेत तर ते काय करू शकतात, याला अर्ज करू शकतात. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे. तुम्हाला एक चांगल्या रेल्वेसारख्या डिपार्टमेंटमधून अनुभव भेटत आहे, यासाठी ही संधी तुम्हाला दिलेली आहे, तर याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. या ठिकाणी हे आपण बघू शकता, अप्रेंटिसशिपसाठी ही जाहिरात आलेली आहे 3317 जागांसाठी.
आणि ज्यांचं 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालेलं आहे तर तुम्हाला परमनंट नोकरीसाठी मित्रांनो तुम्ही आता हे रेल्वेचं जे कॅलेंडर डिक्लेअर केलेलं आहे तर त्यानुसार जाहिरातीत जाहिराती येत आहेत, त्याची तयारी चालू राहू द्या. तुमचं इंजिनिअरिंग झालं असेल, डिप्लोमा झाला असेल, ओके, तर या ठिकाणी ऑलरेडी JEची जाहिरात आलेली आहे मागच्या काही दिवसापूर्वी, त्याचा मी व्हिडिओ टाकलेला आहे. ॲप्लिकेशन सुरू आहेत, तर ह्यासाठी सुद्धा परमनंट जॉबसाठी तुम्ही अप्लाय करण्यासाठी चालू आहे. पॅरामेडिकल कॅटेगरीसाठी 3-4 दिवसामध्ये ऑफिशियल वेबसाईटवरती जाहिरात येईल. 10वीवरून ऑक्टोबर डिसेंबरमध्ये येणार आहे. या NTPC graduate, NTPC under graduate ही सुद्धा मित्रांनो कधीही जाहिरात आता येऊ शकते जुलै सप्टेंबरमध्ये. ऑलरेडी या ठिकाणी ALP टेक्निशियनच्या जाहिराती येऊन गेलेल्या आहेत. ओके, तर हे सगळं या ठिकाणी संधीच संधी आहेत, तर त्याचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे. तुम्हाला काही जर या ठिकाणी विचारायचं असेल तर या नंबरला तुम्ही या ठिकाणी रेल्वेबद्दल विचारू शकता, 7248930176 या नंबरला. आणि जर तुम्हाला या ठिकाणी रेल्वेचे या ठिकाणी मित्रांनो क्लासेस अगदी माफक फीमध्ये लावायचे असतील तरीसुद्धा फी वाढण्याच्या अगोदर मित्रांनो आपण नक्की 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 यामध्ये जॉईन होऊ शकता. फक्त 299 या ठिकाणी फी आहे. ओके, तर याबद्दल अधिक तुम्हाला काही जरी शंका असतील 7248930176 या नंबरला तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप देखील करू शकता. धन्यवाद.